Hello guys, good morning. आणि मी उठल्यावर रोज तशीच बसते आणि सर्वात पहिले ब्लॉगची स्टार्ट करून घेत असते, कारण का मग नंतर वेळ होऊन जाते त्यामुळे. आणि मी उठली, आता झाडझूड वगैरे चालू होणार आहे, कारण का आईचं तर झालं आहे सर्व, फक्त हॉल वगैरे झाडायचं आणि पुसायचं राहिला, ते मी आता करून घेते. आणि सानुडा तिकडे झोपूनच आहे अजून पण तिची काही झोप झालेली नाही आहे. ती आता उठते आरामात. तसं उठून थोडं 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 असं छोटे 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 डोळे करून बघत आहे, पण अशी पूर्ण काही उठलेली नाही आहे, तर ती झोपूनच आहे. तर चला मग आजचा ब्लॉग हा इथे स्टार्ट करूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि कालचा व्हिडिओ नक्कीच बघितला असेल, कारण का मी सकाळी म्हणजे एडिट वगैरे सर्व झाला आहे माझावाला, बस फक्त तो ब्लॉग येणार आहे सहाला, तर आणि हा पण सहालाच येणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि टाकणार आहे. हे मी काल पण सांगितलं होतं, मी आजच्या पण ब्लॉगमध्ये सांगत आहे. तर चला इथून आपला व्हिडिओ झाला आहे स्टार्ट. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय भेटते तर नवीन खास. <laughs>
सो गाईज, आत्ता वाजले आहे दीड आणि आता झाली आहे माझा आंघोळ पाणी वगैरे आणि बस आता भरपूर वेळ झाला आणि भूक पण खूप लागली. कामाला थोडासा वेळ झाला, म्हणजे कामं वगैरे मी तसे तेवढे काही करत नसते. सांगायची <laughs> गोष्ट म्हणजे झाडून टाकते फक्त हॉल आणि पुसून टाकते वगैरे, तर तेवढ्याशात मला जास्त वेळ होऊन जाते. आणि आज जर असं एक्स्ट्रा काम लागलं होतं लॅट्रिन घासायचं, तर त्यामुळे थोडंसं लेट झालं आणि दीड वाजला, त्यामुळे आता भूक खूप जास्त लागली. तर मी आता पहिले जेवण करून घेते आणि मग नंतर बघूया काय होते. तर नंतर काय करायचं. तर आता सध्या तर सानू पण तिकडे जेवण करत आहे, तिचं पण तिकडे जेवण चालू आहे आणि मी आता करून घेते परत. हा, टू बी कंटिन्यू. डम डमल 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 डमल. तू कोणाच्या डोंबला आहे? तू कोणाच्या डोंबला आहे का? तू कोणाच्या डोंबला आहे? आ बाब अरे नौटंक माझो, नौटंक हे माझं. अगं होती ना आता काहीतरी दुसरं म्हणणं. हाव अबे.
मारू नको ना, ही आईला आईला मारत आहे ही वाली.
तिकडे पाहत होता तुझ्याकडे.
ही नुसतं ती आईला मारत राहते. ते बघ भांडण ते दोघी आजी नात्या.
मी काय केलं तुला?
अरे देवा,
डोळ्याला एवढं मोठं लावून बसली.
आणि ही मेकअप करून बसली. दाखवायचं का तुम्हाला? थांबा थांबा, सांगू का मेकअप दाखव का? मेकअप दाखव.
मी इथून लावत असते असं.
ते बघा. बरं कोणी करून द्यायची पण गरज नाही पडत आहे ती. कसं मी वगैरे करते तर मला वगैरे पाहत आहे सध्या तर, आणि ती स्वतःच करत आहे. तर हिच्या डोळ्यात <laughs> हिचे डोळे बघ, बघू दे, डोळे बघू दे, तुझ्या आईच बघू दे, सानूचा मेकअप बघू दे. ते बघा, ते बघा, मेकअप दिसला का सानूचा? <laughs> तर मी म्हटलं होतं की मी व्हिडिओ करते, पण मी विसरूनच गेली की माझा वाला आता डाटा संपून आहे म्हणून व्हिडिओ अपलोड वगैरे करण्यामध्ये माझा डाटा खतम झाला.
माझी बाट आहे ना, तुझी आहे का? तुझी नाही आहे, माझी आहे. चलो.
नॉर्मलसुद्धा नेट नाही चालत आहे, तर मग आता व्हिडिओ बनवायला काय चालेल, म्हणून मी आता तशीच बसली. तर आता छान तयारी वगैरे करते म्हटलं तर राहिला आता सर्व जागेवरच, आता बसून राहते. अगं दुसरे काम तर सध्या काही आहे नाही विशेष असे करायचे. आमच्या घरी आता बनत आहे रुमाली रोटी, बघा कशी बनत आहे तर बघूया आपण. मैदा
अगं पाहतं पण ए आपण बनवून पाहतो, कशाला काढतो
पोळपाटवर लाटायचं ना. एक तू बनव, एक मी बनवतो. हा आई बनवून बघते माझीवाली, सांगते कशी बनते तर.
बनवून पाह, बनवून पाहायचं
आम्ही बघितलं त्या दिवशी कलर्सवर नवीन शो चालू झाला. कोणता चालू झाला? Laughter chef. Laughter chef त्याच्यामध्ये दाखवलं त्यांनी रुमाली रोटी कसं करायचं. तर आता आम्ही करून बघणं चालू आहे. बघ बघू कशी होती. तर कढई लागते ना उलटी.
लागते. मी मुद्दाम नाही ठेवली, मी म्हणलं हे जमत असं तर ठेवायला काही हरकत नाही ना.
अच्छा अच्छा, कर ना कर, आम्ही बघतो कसं करते तर. शिकून घ्या, पहिले मैदा भिजून आहे.
हे जमत ना,
न्यू रेसिपी.
हे हे जर आपल्याला जमत नाही.
पूर्ण का लाटूनच पतली करणार आहे का तू? हातानं पतली कर ना.
हे केलं ना मी आधीच केलं,
पाहू दे कशी केली, हातानं करून दाखव, हाताने करून दाखव.
आता नाही झालं म्हणून
पटापट पटापट करेन ते.
पटापट जास्त करायचं. झाली पतली तर झाली.
हा चल झेल आता. आता आमची रुमाली रोटी पहा. हा चलो start, one two three start.
एवढं वर काही भेटतं जवळ भेट. घरावर.
हा.
आता कॉमेडी चालू आहे इकडं.
आली ना ग, आली ना ग, हे बघ आली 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 हातात आहे ना महत्वाची आहे.
आली आली हातात आली. हे माझं.
आली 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 आता
अहो फाटून जाईल ना, टाक आता. कढई ठेव ना गरम करायला.
सिंपल शिकायचे आपट्टे म्हणतो ना, मांडे.
हो ते काकूल त्या शिकून द्या म्हणा.
आपट्टे कसं का ते नाही माहिती तिला.
आपट्टा कधी ते सांगा म्हणा.
ते तेच.
आपट्टा तेव्हा मी येतो म्हणा मग. पण हे गरम गरमच चांगली लागत असन आहे ना मम्मी?
हम्म.
हे थंडी चांगली नसन लागत.
हम्म.
छान झाली. याला मस्त बटर गिटर लावून खाल्लं तर मस्त लागते अजूनच.
हम्म.
<laughs> अशी झाली.
पाहिजे ना. हो.
खूप गरम गरम आहे. खाऊन बघत आहे मी केळी रुमाली रोटी गरम गरम.
छान लागत आहे.
चहा पण झाला, त्यांच्या चहा संग खाता आली असती आत्ता. चहा झाला आमचा.
तेल टाकलं ना त्याच्यामध्ये.
<laughs> हे पण खाते पण <laughs> खाताय ते. <laughs> कसं खाऊन राहिले आम्ही घरच्या चौघीसाठी कुत्र्यासारख्या.
बनवून राहिलं. झालं, एक दिवस बनवतो छान मस्त डाळ डाळ तडका आणि रुमाल रोटी.
डॉगी बनले डॉगी. उद्या उद्या उद्या
हा, ठीक आहे, डाळ तडका रुमाल रोटी.
उद्या बनवायचं उद्या मस्तपैकी. गाईज आत्ता वाजत आहे संध्याकाळचे साडेसात आणि माझा वेळ गेला बराचसा कॉलवरती. मी आज होते मस्तपैकी कॉलवरती बिझी माझ्या फ्रेंडला कॉल करून. आणि सायंकाळ होत आहे आणि आजचा व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ हा तुम्हाला भेटून गेला असेल, जे की आज मी टाकला होता, तर तो आला असेल तुमच्यापर्यंत कालचाच. तर संध्याकाळी सहाला तर व्हिडिओ बघा, पूर्ण बघत चला. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करत चला आणि सोबत सोबत कमेंट पण करत चला. सो आजचा व्हिडिओ हा मी इथे सेंड करत आहे. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. बाय.